ओ
काय?
मला सांगा, आपण प्यायसाठी आणतो, आपण प्यायसाठी आणतो पण पित नाही बरं का, असं काय?
हा. बर. असं होय.
हम्म.
असं काय असेल अर्पिता?
काय असं पट पटकन सांगायचं.
अं, दूध. दूध पितो आपण आणलं, बरोबर का? मला वाटलं बरोबर असेल मी सांगितलं, पण काय करावं.
सांग काय?
हम्म, काय मला तर आठवण अगं अर्पिता, मला असं वाटायला लागलंय, अं, काय तर असं काय तुझं नाव असेल बरं?
आपण ती प्यायसाठी आणतो पण पित नाही.
हा, आठवलं बघ मला आता.
काय?
पाणी.
पाणी म्हणून सांगता.
बरं, पाण्याचा गलास.
अहो हा,
अं, माझ्यात पण टॅलेंट आता वाढायला लागले का नाही? तुझ्यासोबत राहून राहून आता टॅलेंट माझं लय वाढायला लागलंय बघ अर्पिता, खरं आहे का नाही?
तुम्ही असंच माझ्या संग राहावा, मी तुम्हाला लय हुशार करते बघा.
अशीच प्रगती व्हावं माझ्यात.
हम्म.